आता मुलांना शाळेला सुट्ट्या लागल्या तर मुलांच्या घरी असल्यामुळं रोज एक एक फरमाईश असते, मम्मी आज नवीन काहीतरी बनवून दे, नवीन काहीतरी, रोज नवीन पाहिजे मुलांना. तर चला आज आपण मुलांसाठी खूप असं टेस्टी नाश्ता बनवणार आहोत. ह्यो नाश्ता जर तुम्ही बनवला ना तर समोसे कचोरी खाणं विसरून जाल, एवढा टेस्टी बनतो हा नाश्ता आणि खूपच बनवायला सोपा आहे. नमस्कार, शारदास किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, उरलेलं कणिक आहे माझं, इथं 2 चपात्या होईन इतकं कणिक उरलेलं आहे. काही उकडलेले बटाटे होते. जे साहित्य पहिलं आहे त्यापासूनच मी तुम्हाला मस्त नाश्ता बनवून दाखवणार आहे. तर उकडलेले बटाटे होते शिल्लकचे राहिलेले, तर तेच घेतले आणि त्याला मॅशर नाही ना मॅश करून बारीक करायचे, मस्त चांगले कुस्करून घ्यायचे. बघा, असा नाश्ता जर बनवला ना लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडेल. असे मस्त बटाटे कुस्करून झाले का मग त्यामध्ये आपल्याला असे मस्त हाताने बी मोकळे मोकळे करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीनं. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकायचे आहे. तर हे बघा, थोडी हळद टाकून घ्यायची पहिली. त्यानंतर अगदी अर्धा चमच्याला कमी जिरे पावडर टाकायचं, लाल मिरची पावडर टाकायचं अर्धा चमचा आणि अर्धा चमचा इथं मी सांबार मसाला टाकलेला आहे आणि कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि थोडं अर्धी चमचा तेल टाकलेलं आहे आणि याला सगळ्याला एकदम मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर तेल टाकल्यामुळे ना तर आपली कोटिंग छान होते, त्यामुळं तेल टाकून थोडंसं चांगलं असं हाताने मिक्स करून घ्यायचं. आता आपण एक स्लरी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्याची पाणी टाकून आहे ना पातळ अशी स्लरी बनवून घ्यायची आहे. बघा, थोडं थोडं पाणी टाकून चांगली अशी मस्त स्लरी तयार होते. तर असा आहे नाश्ता आहे ना खूपच भारी होतो बरं, मुलं एकदम जाम खुश होऊन जातील. हे बघा, थोडं थोडं पाणी टाकून आपली स्लरी मस्तपैकी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशी पतली बनवायची, जास्त घट्ट बी नाही बनवायची. हे बघा, अशा पद्धतीनं.
चला तर आता याच्यामध्ये ना आपण काय करू, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आपल्याला. याला साईडला ठेवून देऊ, त्यानंतर पुढची तयारी बघू. हे बघा, इथं माझी एक शिल्लक चपाती उरलेली होती, तर तिला असं बारीक करून मिक्सरच्या जारमध्ये टाकत आहे तुकडे करून. तर आपल्याला याचा मिक्सरमध्ये बारीक असा चुरा करून घ्यायचा आहे. मिक्सरला फिरून घ्यायचं. हे बघा, असं बारीक असं चुरा करून घेतलेला आहे. तर डिशमध्ये काढून घेऊ आणि हे पण साईडला ठेवून देऊ मस्तपैकी. आता इथं आपले जे कणिक आहे ना, त्या कणिकाचे दोन गोळे तयार केलेले मी. एक गोळा पहिला घेतला आणि त्याला थोडंसं सुकं पीठ लावून आहे ना लाटून घ्यायचं आहे चपाती. तर जेवढी मोठी म्हणजे पतली होईल तेवढी तुम्ही लाटू शकता. हे बघा, अशा पद्धतीनं सगळी लाटून घेतलेली आहे, एकदम अशी पतली मस्त. आता त्यानंतर आपल्याला ह्या चपातीवर आहे ना, तर हे आपण जे बनवून घेतली ती चटणी बटाट्याची, तर ती लावून घ्यायची सगळ्या चपातीला. आपण तेल लावलेलं असल्यामुळे ना व्यवस्थित लागल्या जाती. जर तुम्हाला प्रॉब्लेम होत असेल लावायला तर थोडंसं पाणी टाकून ओलसर करू शकता तुम्ही त्याला. पण ते काय होतं, तेलामध्ये टाकल्यामुळे ना पाणी जर टाकलं तर तडतड होऊ शकतं, त्यामुळं तेलाचाच वापर करा. हे बघा, अशा पद्धतीनं सगळं असं हाताना हलक्या हाताना प्रेस करून व्यवस्थित लावायची दाबून, म्हणजे जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो ना त्याला, तर तवा ना तुटत नाही, बाहेरची कोटिंग केलेली असते ती बाहेर येत नाही. आणि त्यानंतर असा रोल बनवून घ्यायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. हे बघा, अशा पद्धतीनं. आता जे हे खालचं भाग राहिलेला आहे ना, तर ह्यो चिटकत नाही, त्यासाठी काय करायचं, पाण्यामध्ये बोट बुडून घ्यायचं आणि पाणी लावून मग त्याला असं हे करायचं. हे बघा, एकदम व्यवस्थित चिपकला जातो आणि तळायच्या टायमाला आपल्याला काही प्रॉब्लेम होत नाही. एकीकडं मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आता जे साईडचा भाग आहे ना, तर याला पण असं दाबून घ्यायचं. दाबलेलं असल्यामुळे ना कोटिंग बाहेर येत नाही. तुम्ही साईडचं काढून बी टाकू शकता, कारण की तिथं चटणी लागत नाही, त्यामुळे तुम्ही काढून टाकू शकता. हे बघा, अशा पद्धतीनं.
इकडून मी काढून टाकते. आणि त्यानंतर तुम्हाला ज्या आकारात हवं त्या आकारात तुम्ही याचे हे कट करू शकता. समोसे कचोरीपेक्षा पण भारी लागतो हा नाश्ता. हे बघा, अशा पद्धतीने कट केलेले आहे मी. किती छान मस्त. हे बघा सगळे इथं. आता बाकीच्या पण मी असेच बनवून घेणार आहे. तुम्हाला एक दाखवली कारण की व्हिडिओ खूप लंबा होतोय. तर आता पुढची प्रोसेस बघू. आता आपल्याला जी स्लरी बनवून घेतली ते आपल्याला त्याच्यामध्ये ते डिप करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला जे आपण चपातीचा चुरा केलेला आहे ना त्यामध्ये टाकून सगळं वरतून टाकायचं. त्याला चांगलं कोट झालं पाहिजे व्यवस्थित. आणि त्यानंतर एका साईडला ठेवून द्यायचं आणि मग तळून काढायचं. हे बघा, आज एक दोन करून दाखवतो तुम्हाला. किचनमध्ये गरमी तर खूप होती आहे, त्यामुळे ना व्हिडिओ बनायला पण हे होऊन जातं आणि रेग्युलर व्हिडिओ पण टाकणं व्हायना नाही. गरमीमुळं तब्येत खराब होऊन चालली फार. बघा, अशा पद्धतीनं सगळं कोट करून घ्यायचं व्यवस्थित. इतका क्रंची होतो ना नाश्ता का बस, खूपच क्रंची होतो. वरून ह्या जेव्हा आपण हे चपातीचा चुरा लावलेला आहे ना त्याच्यामुळं खूप क्रंची होतं. आणि चपातीच्या चुऱ्याच्या ऐवजी तुम्ही ब्रेड असेल ना ब्रेडचं पण हे करू शकतात. हे बघा, इथं तेल तापायला ठेवलं होतं मी पहिलंच, तर तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. एक एक आपल्याला सावकाश तेलात सोडायचं आहे, जास्त हे टाकायचं नाही. 4-5 जेवढे म्हणजे तेलामध्ये बसन तेवढंच टाका आणि चांगल्या पद्धतीने असे लाल होईपर्यंत मस्त तळून घ्या. क्रिस्पी होता मस्त. मीडियम एकदा गॅस म्हणजे तेल तापलं चांगलं, त्यानंतर मीडियम गॅस करायचा आणि त्या मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत मस्त क्रंची होतात, मस्त छानपैकी व्यवस्थित तळल्या जातात. हे बघा किती असे टम्म फुगलेले आहे, कुठं मसाला बाहेर आलेला नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित. तर आता अशाच पद्धतीने मी सगळे करून घेणार आहे. हे बघा, इथं आपले सगळे बनवून तयार झालेले आहे. तर याला आहे ना तुम्ही या नाश्त्याला टमाटर सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत पण खाऊ शकतात. मुलांना ज्याच्यासोबत आवडेल त्याच्यासोबत तुम्ही खायला देऊ शकतात. बघा, दिसायलाच किती छान आणि मस्त आहे. तर नक्कीच तुम्ही मुलांना असा नाश्ता बनवून द्या. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.